Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे somvati amavasya. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावास्यामुळे सोमवती अमावास्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे pithori amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्येच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे. पण हा पितृदोष जो आहे तो आपल्या कुंडलीमध्ये का निर्माण होतो?
तर ज्यांचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पित्राचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीकरता पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीमध्ये अडथळे, तसेच मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अशा विविध प्रकारच्या समस्या आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात. आणि जर या त्रासांपासून तुम्हाला मुक्तता हवी असेल तर आवर्जून तुम्हाला अमावास्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय किंवा ही सेवा जी आहे ती करायची आहे. असं म्हटलं जातं की अमावास्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर असतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या स्वरूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा, कोणते दान हे करत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून सोमवती अमावास्येच्या दिवशी गोसेवाही करायची आहे. आता तुम्ही गायीची सेवा करू शकतात किंवा अगदी बैलाची सेवासुद्धा केली तरीही चालणार आहे, कारण बैल हे महादेवांचं वाहन आहे आणि योगायोगाने या दिवशी बैलपोळासुद्धा आहे, म्हणून या दिवशी बैलाच्या पूजेलासुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता ही सेवा आपण कधी करू शकतात तर सोमवती अमावास्येच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा जी आहे ती करू शकतात. तर तुम्ही घरामध्ये जी सगळ्यात पहिली पोळी तयार करतात ती आपल्याला गाईकरता तयार करायची आहे. त्या पोळीवर आपल्याला चिमूटभर हळद लावायची आहे. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी आर्थिक समस्या ती दूर होण्यामध्ये मदत मिळत असते. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला थोडंसं तूपसुद्धा लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच त्या पोळीवर आपल्याला एक छोटासा गुळाचा खडासुद्धा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तसेच आपल्याला थोडेसे काळे तीळसुद्धा आवर्जून त्या पोळीवर ठेवायचे, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांकरता समर्पित असतात. आणि योगायोगाने या दिवशी आली आहे somvati amavasya आणि सोमवती अमावास्येच्या दिवशी पुत पितरांच्या पूजनाला आणि त्यांच्या सेवेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि जर आपण तीळ टाकून ही पोळी गाईला खायला दिली तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला भरभरून ते आशीर्वाद देणार आहेत. तर अशी पोळी आपल्याला ही तयार करून गाईजवळ जायचं आहे किंवा तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतो. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपला बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि बुधग्रह मजबूत झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती वाढते, ज्यामुळे आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये शंभर टक्के प्रगतीही होत असते.
गाईला किंवा बैलाला तुम्हाला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. बैलाची पूजा महादेवांचं वाहन नंदी म्हणून केली जाते. तसेच श्रावण महिन्यामध्ये बैलाला हिरवा चारा खायला दिल्याने अडकलेले पैसे लवकर मिळतात. तसेच धन वाढण्याचे शुभयोग फारच लवकर जुळून येतात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला गाईजवळ जायचं आहे. गाईच्या दोन्ही पायावर आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या दोन्ही हातामध्ये ही पोळी धरायची आहे आणि तिला ती खायला द्यायची आहे. जेव्हा गाय आपल्या हातातनं पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. पोळी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला तिथं थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा करायच्या. त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती आपल्याला उचलून आपल्या कपाळावर त्याने टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून तिला प्रदक्षिणा घालतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गाईला आपल्या मनातली इच्छाही बोलायची, कारण गाईच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. आणि जर आपण somvati amavasya त्याचबरोबर श्रावणातल्या सोमवारी ही गोसेवा केली तर त्यामुळे आपल्यावर महादेवांची भरभरून कृपाही होणार आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी प्रखरातला प्रखर पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपले पितृसुद्धा ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर प्रसन्न हे होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा झालीच पाहिजे हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.